नमस्कार, मी दत्ता कानवटे. मी सध्या आहे चिनाब नदीमध्ये. चिनाब नदी ही भारतातली अनेक मोठ्या नद्यांपैकी एक नदी मानली जाते आणि ही चिनाब नदी जी आहे ती हिमाचल प्रदेशामध्ये उगम पावते. सध्या चिनाब जी नदी जी आहे ती चंद्र आणि भागा ह्या दोन नद्यांची मिळून चिनाब नदी होते. म्हणजे थोडक्यात आपली जी पंढरपूरची चंद्रभागा आहे त्याच नावाची इकडे हिमालयात सुद्धा एक नदी आहे जिचं नाव आहे चंद्रभागा, तिचं दुसरं नाव आहे चिनाब नदी. हीच चिनाब नदी आहे मी ज्या ठिकाणी उभा आहे. आपण इकडून जर बघितलं तर ही इकडून चिनाब नदी अर्थात चंद्र नदी, चंद्र म्हणतात तिला, ही नदी इकडून वाहत येते. मी आता संगमावरती आहे. इकडं जर बघितलं आपण तर ही भागा नदी आहे, ती हिमाचल प्रदेशाच्या दुसऱ्या भागातून वाहत येते आणि या दोन्ही नदींचा या ठिकाणी हा संगम झालेला आहे. आणि ह्या संगमापासून पुढे या नदीला चिनाब नदी म्हणून ओळखलं जातं. चिनाब या शब्दाचा अर्थ चंद्रभागा असाच आहे. इकडे सुद्धा कधी काही काही लोक चंद्रभागा याच नावाचा उल्लेख करतात. अत्यंत सुंदर नदी आहे. आपण जर बघितलं तर ह्या नदीचं पाणी बघा, प्रचंड नितळशार पाणी आहे. त्यातले आतले सगळे दगड सुद्धा आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत आणि एक सुंदर नजारा सुद्धा या ठिकाणी तयार होतोय. वरती उंच पर्वत आहे, पर्वतावरती बर्फ आहे. पाठीमागे जरी आपण बघितलं तर तिकडे सुद्धा उंच पर्वत, पर्वतावरती बर्फ आणि हा बर्फ जो आहे तो सातत्याने वितळत राहतो आणि त्यातून पाणी खाली येतं आणि ही नदी अशी पुढे वाहत जाते. चिनाब नदी जी आहे ते भारतामध्ये वाहते, भारतानंतर ती पाकिस्तानाच्या पंजाब प्रांतामधूनही वाहत राहते. त्यामुळे या नदीवरती मोठ्या प्रमाणात जलसिंचन सुद्धा केलं जातं. आता एक वेगळं चित्र मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. या नदीचं पाणी दोन्ही काठाला जर आपण बघितलं तर इथे गोठायला लागलेलं आहे. गोठतंय पाणी, पाणी गोठून त्याचा बर्फ बनतो. हा इथं बघा बर्फ मी आपल्याला दाखवतो. ही नदी गोठून हा असा बर्फ तयार झाला आहे. हा एवढाच नाही तर अजून पण पुढे बर्फ आहे. आपण पुढे पुढे जर आलो आणखी आपल्याला इकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात असा बर्फ पाहायला मिळतो. हा बर्फ इकडे सुद्धा जर आपण बघितलं तर बर्फाच्या ज्या स्लाइस आहेत त्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. इथं पुढे बघू शकता आणखी इथे सुद्धा जास्त बर्फ बनलेला आहे. हा पहा, ही बर्फाची स्लाइस आहे. नदीचं पाणी तिकडे वाहत आहे, पण ज्या काठाकाठाला जिथं जिथं पाणी थोडंसं कमी आहे त्या ठिकाणी थंडीमुळे हे पाणी गोठतंय आणि याचा बर्फ बनतोय. आपण हे बघू शकता, बर्फाची अशा स्वरूपाची ही लादी आहे. पुन्हा एकदा नदीचं चित्र आपल्याला दाखवतो. अत्यंत सुंदर नदी आहे. सध्या इथलं तापमान जे आहे ते मायनस पाच डिग्री आहे आणि पाच डिग्री तापमानातून ही नदी वाहते. पाण्याचा फ्लो असल्यामुळे मधलं पाणी गोठत नाही, मात्र कडेकडेचं जे पाणी आहे ते मात्र या ठिकाणी गोठतं.
महाराष्ट्रातली चंद्रभागा, तिच्याशीच नातं सांगणारी ही हिमालयातली चिनाब, अर्थात चंद्र आणि भागा या दोन दोघींचा या ठिकाणी संगम झाला आहे आणि इथे सुद्धा चंद्रभागा ही नदी आहे आणि अशा पद्धतीनं वाहत आहे. या चिनाब नदीचं आणखी एक महत्त्व सांगितलं जातं, ते महत्त्व म्हणजे पाकिस्तानचं नाक दाबण्यासाठी चिनाब नदीचा वापर केला जातो. कारण सिंधू जल करार जो आहे भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये झालेला, त्यानुसार चिनाब नदीचं पाणी वाटप जे आहे ते केलं जातं. चिनाब नदीवरती वेगवेगळ्या ठिकाणी धरणं आहेत. पाकिस्तानला पाण्याची गरज असेल त्यावेळेला त्या करारानुसार पाणी सोडावं लागतं. मात्र पाकिस्तानचं नाक दाबण्यासाठी, पाणी अडवण्यासाठी सुद्धा वापर केला जातो. तीच ही चिनाब नदी आहे, ज्या चिनाब नदीच्या माध्यमातून पाकिस्तानचं नाक सुद्धा दाबलं जाऊ शकतं. धन्यवाद.